महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथे दिवस फक्त 6 ते 7 तासाचा आहे. म्हणजे इथे सूर्य 2 तास उशिरा उगवतो आणि 2 तास आधीच मावळतो. असं इंटरेस्टिंग गाव बघण्यासाठी मी या गावात आलो आहे. त्यामुळे तुम्हाला या व्लॉगमध्ये त्या गावाची पूर्ण मी सहल करवणार आहे. कारण इथे येण्यासाठी मला जवळपास 3 ते 4 तास लागलेत. सगळं फिरून आलो आहे. माझ्या मागे जे बघता असे अनेक धबधबे या ट्रेकला तुम्हाला पाहायला मिळतील. हा हिडन आहे आणि अनटच्ड आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचा एका वेगळ्या व्लॉगमध्ये. तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असणार आहे की मी Phopsandi नावाच्या गावाला म्हणजे या ट्रेकला आलो आहे. तर याला Phopsandi का म्हणतात, इथे यायचं कसं, इथला राईट सीझन कुठला आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी करायला मिळणार आहे, अंदाजे कॉस्ट पण किती आहे, हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या ऑफबीट ट्रेकच्या वेगळ्या व्लॉगला. सर्वात आधी जाणून घेऊया की याला Phopsandi का म्हणतात. तर हे जे गाव आहे इथे एक ब्रिटिश अधिकारी होता, त्याचं नाव होतं फोफ आणि तो संडेला इथे स्पेशली राहायला यायचा. त्यामुळे या गावाला त्याच्या नावामुळे ओळखलं जातं, म्हणून Phopsandi असं गावाला नाव आहे. ते जे काही लोक क्राईम किंवा गुन्हे करायचे तर त्यांना शिक्षा पण तो द्यायचा, त्यामुळे त्याच्या नावाने हे गाव ओळखलं जातं. आणि हे पुण्यापासून साधारण 120 ते 130 किलोमीटर आहे. आणि यायचं कसं तर हे ऑफबीट आहे, तर तुम्ही एकतर ग्रुप प्लॅन करू शकता किंवा टू व्हीलर किंवा कारने सुद्धा तुम्ही येऊ शकता. आणि इथे यायचा राईट सीझन हा जुलै ते ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये, कारण आता इथल्या लोकल गाईडशी माझं बोलणं झालं तर त्यांचं असं म्हणणं होतं की इथे बऱ्याच रंगाची फुलं येतात, जसं की पिवळ्या रंगाची सोनकीची फुलं असतात किंवा जांभळ्या रंगाची टोपलीची फुलं, ही सगळी फुलं येतात. आणि साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरचा तो महिना असतो जेव्हा इथे सगळे ती फुलं तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे अशी सगळी सिनिक ब्युटी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर ही offbeat trek टू Phopsandi तुम्ही एकदा तरी नक्की करा. आणि जर ग्रुपमध्ये प्लॅन करत असाल तर साधारणतः 1,500पर्यंत याची कॉस्ट जाते. रस्ते छोटे आहेत, त्यामुळे मी ॲडवाईज करेन एक 17 सीटर किंवा मॅक्झिमम 30 सीटरचीच बस तुम्ही ऑप्ट करा आणि त्या हिशोबाने ग्रुप प्लॅन करून या. मी अजूनही कुठल्या ग्रुपसोबत तुम्ही जाऊ शकता तर याची डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकतो, पण मी स्पेशली श्रीराम टूर्स अँड ट्रेकसोबत आलो आहे. So I will recommend you, कारण फूड, सेफ्टी आणि ट्रॅव्हल प्लस लोकल गाईड या सगळ्यांची उत्तम सोय श्रीराम टूर्स अँड ट्रेक्स केलेली आहे. त्यामुळे माझं स्पेशल रिकमेंडेशन आहे. त्यांचे डिटेल्स तुम्हाला इंस्टाग्राम पेजवरती मिळतीलच आणि त्यांचे इंस्टाग्रामचे डिटेल्ससुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की हे फक्त ट्रेक आहे का, तर हे ट्रेक नाही, हा लाईफ एक्सपिरियन्स आहे. आणि जर तुम्ही हे प्लॅन केलं तर तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, तर एक तर आहे की वॉटरफॉल खूप आहे, आपण एक वॉटरफॉल त्यातला कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर इथे कोकणकडा आहे. हे माझ्या मागे जे दिसतंय, आत्ता मी जिथे उभा आहे ते आहे कोकणकडा आणि इथनं असा सीनिक व्ह्यू तुम्हाला दिसतो आणि इथूनच तुम्हाला हरिश्चंद्रगड फोर्ट पण दिसतो, हा जो मागे दिसतोय तो. त्याच्यानंतर इथे काही केव्ज आहेत जिथे अजूनही लोक राहतात, ते केव पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर हे सगळे पॉईंट्स तुम्ही याच्यात करू शकता. त्यामुळे this offbeat trek is a complete package according to me and I highly recommend की एकदा तरी तुम्ही नक्की करा. आत्ता वाजतात सकाळचे 8 आणि आपण आहोत Phopsandi नावाच्या गावात. आणि हे बघा, असे हा गाव आहे, इथली ही शाळा आहे. आणि आत्ता इथल्या गावकऱ्यांशी बोलताना लक्षात आलं की ते 35 एक घर आहेत साधारण. या व्लॉगमध्ये आपण ह्या गावाची पूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. छोटे छोटे घर आहे, क्लाउड दिसत आहेत. बघा, इथे एवढा पाऊस असतो की इथे भिंतीसुद्धा हिरव्या झालेल्या दिसत आहेत. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे अजूनही काही लोक असे आहेत जे केव्समध्ये राहतात आणि मी तुम्हाला घेऊन चाललो आहे ते दाखवायला. चला पुढे जाऊन कॅमेरा फ्लिप करतो आणि दाखवतो या काळातही लोक केव्समध्ये कसे राहतात. हा माझा पहिलाच अनुभव आहे. So when I am excited to see that. Camera flip करतो आणि दाखवतो तुम्हाला केव्समधलं आयुष्य. हे बघा, आपण इथून आलो आता आणि इथून आल्यानंतर हे बघा ते केव्स आहे. तर असं बघितलं तर मी आता आत आत जाऊन बघणार आहोत आपण 2025मध्ये केव्समध्ये लोक कसे जगतात.
बिबट्या आला का म्हणा इकडे?
होता का काय?
पाहिलं तुम्ही?
नाही, आगे नाही.
आम्हाला रात्री दिसलं. कुठं?
रस्त्याने गाडीला आडवा.
ते काय?
आपण जिथे उभे आहोत ही आहे गुहा आणि इथे ॲक्च्युली माणसं राहतात 2025मध्ये. सो कॅमेरा तुम्हाला फ्लिप करून दाखवतो. काका, किती वर्ष झाले तुम्ही इकडे राहता?
लई पिढ्या झाल्या त्या.
अरे बे.
पिढ्या झाल्यात.
त्याच्या मागे आम्ही राहतो.
मग अशा आपण इथे होतो, इथून इकडे there is one more view point. We are going to go on the top आणि तिथून खालचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
आणि इकडे आम्ही घेतोय ड्रोन शॉट. आमचा ड्रोन उडतोय. आपण इथे थोडे फोटोज काढले, caves बघितले आणि इथून इथे पुढे आल्यानंतर इथे समोर एक किल्ला पण आहे, त्याची माहिती तुम्हाला मी स्क्रीनवरती दिलेली आहे. आणि त्यानंतर त्यांनी एक फोटो पॉईंट बनवला आहे. आपण इथे जाऊन बघूया कसा व्ह्यू दिसतो ते. चला, इथे गेल्यानंतर, so this is how it looks, isn't it amazing? आणि इथून आलो, खोपटेवाडी म्हणून गाव आहे, इथे गाडी पार्क केली आहे आणि इथून आपला ॲक्च्युली ट्रेक स्टार्ट होतो आणि एक 5 एक किलोमीटरचा ट्रेक आहे. तर हा प्रवास तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एवढं डेन्स फॉरेस्ट आहे, अशी मस्त ट्रेक आहे. आपण इकडनं आलो, पुढे जाऊया, बघूया. हे बघा, इथे इथून इकडे आपण आलो आहे. इथे बस पार्क केलेली आहे. इकडे ते गाव आहे Phopsandi नावाचं आणि इकडनं ट्रेक करत आलो आहे आपण. अंदाजे एक 40-45 मिनटं. आणि तुम्हाला दाखवायचं होतं, हे बघा, हे आहे वॉटरफॉल. असे अनेक वॉटरफॉल तुम्हाला या ट्रेकला पाहायला मिळेल आणि हा कम्प्लिटली offbeat ट्रेक आहे, त्यामुळे keep this in your bucket list. चला, पुढे जाऊया आणि आपण चाललोय कोकण कडा पाहायला. हे बघा, या पायवाट्याने आपण आलोय, पण अतिशय शार्प एजेसवरनं आलोय. आणि त्यानंतर असा अजून एक झूम करतो, दिसेल तुम्हाला अनेक झरे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपली टीम आहे. चला, इथून पुढे जाणार आहोत आपण. चला, आपण इथून पुढे जाणार आहोत, but I want to show you something crazy. हे बघा, इथे अशी पांढरी फुलं फुललेली आहेत. Look at the scenic beauty. मस्त आहे हे असं.
हे बघा, आता इथे होतो आपण मगाशी. इथून परत चालत आपण आपल्या गाडी जिथे पार्क केली तिथे गेलो. आता इथून पुढे आपण वॉटरफॉलला जाणार आहोत. So stay tuned and keep watching. हे बघा, आपण इकडनं आलो एक 20 मिनिटं वॉक करत. हॅलो. आणि आता आपण जाणार आहोत इकडे. इथे जाऊन आपल्याला आंघोळ करायची आहे, मस्ती करायची आहे पाण्यात. Okay, so stay tuned, I show you some footages. माझ्या मागे जे बघता असे अनेक धबधबे या ट्रेकला तुम्हाला पाहायला मिळतील. हा हिडन आहे आणि अनटच्ड आहे, कारण हा offbeat trek असल्यामुळे. त्यामुळे आपण इकडे जाऊन जरा पाण्यात मस्ती करूया. चला. हा, आकाशकडे नाही मोबाईल. एक मिनिट यार, फोटो काढाव. वाह यार, इसको ना एक म्यूजिक लगा दो कोई भी भगवान की. सुपर.
ओके.
आपला वॉटरफॉल करून आल्यानंतर आपण इकडे गाडी लावून इथनं आलो आणि इथे आपला होमस्टे होता. So this is one of the best homestay I ever have seen. इथे जेवायची, ब्रेकफास्टची सोय केली होती आणि तुम्हाला जिथे झोपायची सोय केली ते पण दाखवतो. आत आल्यानंतर अशा प्रकारे. आणि हॅलो सर, कसा होता एक्सपिरियन्स?
अरे, एकदम मस्त. भविष्यात या ट्रेकला येतील तर आत्ता लवकर या, म्हणजे इथली जी डेव्हलपमेंट झाली नाही आहे ती बघायला मिळेल.
अगदी रॉ ब्युटी बघायला मिळेल.
अतिशय सुंदर निसर्ग आहे.
Yes, thank you so much for joining. तर हे असं इथे यांनी राहायची व्यवस्था केली होती. इथे मॅट आहे, कॉट आम्हीच नको म्हणून सांगितलं त्यांना. आणि आत गेल्यानंतर वॉशरूम आहे.
ते तुम्हाला दाखवतात. This one for the male members. असंच इकडे पण आहे सेम, आणि इकडे एक अजून सेपरेट लेडीजसाठी आहे. आणि हा इथला staff. Thank you so much दादा, मस्त वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. If you coming for this trek, ensure you opt for this. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल मी खाली डिटेलमध्ये देतोच.
फक्त बुक करणार असाल तरच त्रास द्या त्यांना, सारखं सारखं बिना त्रास देऊ नका, खूप कामं असतात already. Thank you.
So this is a message from Omkar's side. You want to leave any message for the viewers?
Hello guys, welcome back to our channel of our sir. So it was wonder experience with having a great trek with a huge experience. So thank you for watching this video आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.
Comment करायला विसरू नका.
हो, नक्की नक्की.
चलो दादा, thank you so much. Food मस्त होतं, 10 on 10. राहायची व्यवस्था तर मी एवढे ट्रेक केले त्याच्या आधी, पण this one was the best. याच्यासारखी सोय आम्हाला कुठे मिळाली नाही. आणि हे अगदी मनापासून खरं सांगतोय, व्लॉगमध्ये आहे म्हणून नाही. So thank you so much once again. So you want to say anything?
Trek हा पहिल्यांदा चांगला झालाय. खूप ट्रेक केले.
पहिलं झालं.
हा ट्रेक नाही, कुठंतरी लक्झरी व्हिजिट असल्यासारखं वाटलं.
<laughs>
खाण्याचं एकदम उत्तम, राहण्यासाठी एकदम उत्तम, अटॅच टॉयलेट बाथरूम, गादी, पलंग, एवढी व्यवस्था ट्रेकला कुठेच नसते.
कधीच नसते.
सर्वात चांगलं जेवण आणि शेवटी बडीशोप आणि खडी साखरेसोबत.
That was cherry on top.
त्यामुळे ट्रेकचा हा 5 स्टारच्या पुढचा एक्सपिरियन्स.
येस. चला, अजून थोडा प्रवास राहिला तर दाखवू आपल्या व्ह्युअर्सना. Stay tuned and keep watching. Remember to like, share and subscribe. थोडं थोडं असं करा अजून. आता लंच करून झाल्यानंतर आपण इकडनं आलो. इकडे आपण गाडी पार्क केली आहे आणि त्याला नंतर एक ब्युटिफुल व्ह्यू आहे, तर तिथे आपण थोडे रील्स बनवले, फोटोज काढले. जर तुम्ही या ट्रेकला आलात तर हा पॉईंट नक्की कव्हर करा, मिस करू नका. चला आता पुढे जाऊया. इकडे आपलं ट्रेक ऑलमोस्ट संपत आलेलं आहे.
तर इथे हा व्लॉग एंड होतोय. आमच्याबरोबर तुम्हालाही हा प्रवास नक्की आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंट करून नक्की कळवा. On this note, I am Sandeep signing off. Remember to like, share and subscribe.